सगळं बोलणं म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी शिकवलेलं बोलणं आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं त्याच त्याच्यामुळे त्याला काय महत्व देण्याची आम्हाला गरज नाही नाही आता ते मुद्दाम हटकून करायलेत त्याला नावे लागे काढलं ला पाहिजे समाजाच्या न्यायासाठी अं काढल्या पाहिजेत जागृती केली पाहिजे पण मुद्दाम होऊन हटकून करणं हे चांगलं नाही पण आम्ही नाही काय होऊ दे सामान्य ओबीसी सामान्य मराठा सगळ्या जाती धर्माचे एकत्र आहे काय होणार नाही या राज्यात कोणाला किती काढलं ते काय होणार त्यांना आरक्षण असून इतके लढायला लागले तर आम्हाला आरक्षण नाही आम्ही किती ताकतील आलो आणि मराठा घराघरातून आता बाहेर पडला पुण्याने तर पूर्ण पुणे जिल्ह्याने तर व्यापार तोडलं त्यांचं तर मनापासून कौतुक आहे की समाजासाठी लेकरासाठी आपण पेट्रोल उठला असंच प्रत्येक जिल्ह्यात होणार आहे आता या दुसऱ्या टप्प्यात पण आणि त्याच्यानंतर जे कोकणचा मुंबईचा विदर्भातला खानदेशला दौरा पडणार यातलाही कुणबी आणि मराठा दोन्ही मराठी एकच आहेत एकमेकाचं दुःख सारखं दोघंही तुटून पडणार आले रोज किती मराठा जातीचं प्रतिनिधित्व करतात आम्ही तीनशे पासष्ट जातीचं प्रतिनिधित्व करतो वर्गाचे कोणते जाती सगळ्या जाती सांगितले भाषण करत असतो मला सगळ्यांना माहिती आहे मराठा कधीच जातीवादी नाही निवडून दाखवा असं चॅलेंज केलं त्याला नाही महत्व देतो किंमत माहित झाली त्याला त्याला हिम्मत चांगली माहित झालेली हिम्मत काय असती त्याला चांगला माहीत झालेलं आहे आता तरी ओबीसीचं वाटवळ करू नको मला ओबीसी मराठा एकत्र आहे तुझ्या राजकीय स्वार्थासाठी तू राजकारणी मानुषी गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब विषयीचं वाटोळ करू नको कारण तुझं राजकारण तू तु साध साधण्यासाठी गोरगरिबांचे भन्न लावू नको एवढंच काम करत करतो बाकी मी बघतो काय करायचं किती निवडून आणायचे काय ते सगळं मी बघतो अभियान दरेकरांचं फडणवीसांचं अभियान षडयंत्र सापळा मराठ्यांचे समाज एकत्र आहे त्यात फूड दाखवायची दाखवायची एवढी धरपड आहे त्यांची त्यांची एकच मरमर चालली की मराठ्यात फूड दाखवायची बाकी काय नाही देवेंद्र फडणवीसांचं तेवढं स्वप्न आहे मराठ्यात फूड दाखवायचं बाकी काहीच दाख नाही आता मराठ्यात फूट पडतच नसते कधीच आता हे कुठलं काळ असू द्या काळ कोणचाही असू द्या प्रत्येकाकडे चार दोन सुरे असतीलच त्यामुळे त्याच काय मनावर घेत नाहीत आम्ही पण फूट पडणार नाही आणि फडणवीसांचं स्वप्न कधीच नाही कधीच मी आहे मराठ्यात फूट दिसणार नाही मराठ्यांना आरक्षण असणार हो नाही आरक्षण दिल्यावर का सगळ्याच सगळ्याच राखीव तर मराठी पहिल्यांदा निवडून आणणार आहेत आमच्या विचाराच्या राखीव सगळ्या जागा आम्ही निवडून आणणार बाकीच्या जागेवर सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही देणार सगळ्या जाती धर्माचे की की पहिला उठाव आहे सर्वसामान्याचे लाट आली आणि सर्वसामान्य लोक देणारे बनले सत्तेत गेले हे पहिल्यांदे घडणारेच पंच्याहत्तर वर्षांत म्हणले विधानसभेची सगळे पक्ष तयारी करते तुम्ही काय तयारी केली सर्वेक्षण